स्वामींची कृपा तुझ्यावर सदैव राहो. हा व्हिडिओ पूर्ण ऐक, तुझ्या आयुष्यातील चिंता आज शांत होतील.
जगात काहीही स्थिर नाही. दुःख येतं जातं, सुखही येतं जातं. म्हणून मन स्थिर ठेवा. जो स्वतःला जिंकतो, जग त्यालाच वंदन करतं. अर्थ, वाईट सवयी, राग, चिंता हे जिंकला म्हणजे खरा विजय. भक्तीमध्ये अहंकार नको. अर्थ, जितका नम्र राहशील तितकी स्वामींची कृपा वाढेल. सेवा हीच खरी पूजा. अर्थ, देवळात दिवा लावण्यापेक्षा एखाद्याला मदत करणे मोठे. वाईट विचारांचा नाश करा. अर्थ, मन स्वच्छ असेल तर घरात, आयुष्यात प्रकाश वाढतो. काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासाठी. अर्थ, सर्व चिंता स्वामींकडे सोडून द्या, मन शांत होतं. चांगल्या मार्गावर चालणाऱ्याला मी धरून ठेवतो. अर्थ, मेहनत अधिक चांगुलपणा बरोबर स्वामींची साथ कायम. जे मिळालंय ते स्वीकारा, जे जाणार आहे ते जाऊ द्या. अर्थ, जीवनात समाधान असलं की मनातून आनंद उगवतो.
जर स्वामी समर्थांवर तुझी खरी श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.